मंडळासोबत झालेल्या चर्चेनंतर जरांगे पाटील यांनी आता GR काढा आणि मग आम्ही निर्णय देतो अशी भूमिका शिष्टमंडळाच्या पुढे मांडलेली आहे. त्यामुळे आता GR येण्याची प्रतीक्षा, GR आल्यानंतर तासाभरामध्ये जरांगे पाटील हे आपला निर्णय जाहीर करतील. मराठा कुणबी एक असल्याचा या ठिकाणी उल्लेख झाला. अंमलबजावणी झाल्यास रात्री 9 पर्यंत मुंबई खाली करणार असल्याचं आश्वासन. महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अंमलबजावणी झाली जर का GRची तर रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही मुंबई खाली करू असं आश्वासन जरांगे पाटील यांच्याकडनं देण्यात आलेलं आहे. हैदराबाद गॅजेटियरचं अंमलबजावणी ही तत्काळ लगेच केली जाईल असं आश्वासन सरकारच्या वतीनं देण्यात आलंय. स्वतः जरांगे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. तर मराठा आंदोलकांमध्ये सगळे गुन्हे मागे घेण्यासाठी सरकार GR काढणार आहे याबाबतचं आश्वासन सुद्धा सरकारकडनं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या मराठा बांधवांना, त्यांच्या नातेवाईकांना 8 दिवसांच्या आत मदत दिली जाणार आहे. सरकारचा GR आला की तासाभरामध्ये आम्ही निर्णय जाहीर करू असं जरांगे यांनी सांगितलेलं आहे.